आम्ही सर्व म्हणतो मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी माणूस जगला पाहिजे, मराठी माणसाच्या हिताचे निर्णय झाले पाहिजे. पण आत्ताचे जे राजकारणातलं जर राजकारणाचं गणित पाहिलं तर 2-2, 3-3 हजार किलोमीटरवरून येणारे लोक आज आपल्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून जात आहेत. तर हीच आहे भाजपची स्नेहा दुबे. आपण म्हणतो मराठी माणूस जगला पाहिजे, मुंबईमध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे, मराठी माणसाच्या हिताचे निर्णय झाले पाहिजे, मराठी माणसाची मराठी भाषा जपली पाहिजे किंवा मराठी भाषा अनेक लोक बोलले पाहिजे, मराठी महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना मराठी आलीच पाहिजे असं आपण ठामपणे कोणालाही सांगतो किंवा एखाद्याशी भांडतो सुद्धा. महाराष्ट्रामध्ये जे चक्र चालणार आहे, पण मित्रांनो महाराष्ट्रातले जे तरुण आहेत, महाराष्ट्रातले ज्या तरुण आहेत त्यांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी ज्यांना आपण आमदार खासदार बनवतो तेच जर इतर राज्यातले येऊन जर लोक आपल्या राज्यामध्ये आमदार खासदार होत असतील, 2-2 हजार 3-3 हजार किलोमीटर येऊन जर ते आपल्या इथं आपल्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून जात असतील, मग मराठी माणूस कुठे आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. फक्त मराठी भाषेसाठी एकत्र येऊ नका, तर मराठी माणूस जगला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रत्येकाने एकत्र येणं गरजेचं आहे. तर वसईच्या विधानसभा मतदारसंघामध्ये स्नेहा दुबे या भाजपच्या आमदार झाल्या आणि त्या आता विधानसभेमध्ये आमदार म्हणून जाणार आहेत. तर त्यांनी हितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला. आपण म्हणतो आपल्या लोकांना रोजगार नाही, इतर राज्यातले येऊन त्यांच्यावरती टीका करतो, परंतु आत्ता सर्व इतर राज्यातले लोक आपल्याकडे येऊन राजकीय स्तर त्यांचा सुधारून ते आपल्या विधानसभेमध्ये जर जात असतील, त्यांच्याकडल्या येऊन तरुणी तरुण जर आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात येत असतील, मग मराठी माणूस तरुण जे आहेत त्यांनी फक्त का नोकऱ्याच कराव्या असा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? कारण मराठी माणूस हा इतर राज्यातल्या लोकांना जो आसरा देतोय द्यायला पाहिजे. आपण माणूस आहे, माणसाची माणुसकी राखली पाहिजे, परंतु महाराष्ट्राचं राजकारण ज्या तरुणांचे निर्णय आहेत तर इतर राज्यातले लोक जर विधानसभेमध्ये गेले तर खरोखरच आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी निर्णय घेतील का असा प्रश्न निर्माण होतो. यासाठी सर्व मराठी लोकांनी आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना निवडून देणं गरजेचं आहे. कोणत्याही पक्षाचा असू दे, परंतु महाराष्ट्रातला असेल अशा लोकांना निवडून देणं गरजेचं आहे. मित्रांनो, खरोखरच जर इतर राज्यातून रोजगाराच्या निमित्ताने जे लोक आपल्या महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्रात जातात, नोकरी करतात, आपला उदरनिर्वाह करतात आणि ते जर महाराष्ट्रातल्या राजकारणात जात असतील तर मग महाराष्ट्रातल्या तरुण तरुणासाठी खरोखर ते निर्णय घेतील का? किंवा गुजरातवरून येणारे लोक जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जातात ते खरोखरच महाराष्ट्रातल्या तरुणाच्या विकासासाठी प्रयत्न करतील का असं तुम्हाला वाटतं का? किंवा ते एखाद्या उद्योगधंद्यामध्ये महाराष्ट्रातल्या तरुणाला पुढे घेऊन जातील का असं तुम्हाला वाटतं का? ते सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. कारण इतर राज्यातले लोक जे रोजगारासाठी येतात ते आता आपल्या विधानसभेपर्यंत पोहोचायला लागलेत. कारण इतर राज्यातले लोक जे रोजगाराच्या निमित्ताने आपल्याकडे येतात, इथेच राहतात आणि इथेच आपले मोठे होतात आणि पुन्हा ते जर आपल्या राजकारणात उतरून जर राजकारणात बदलण्याचा प्रयत्न करत असतील तर ते खरोखरच येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या तरुण आणि तरुणींसाठी खरोखरच धोकादायक, कुठेतरी धोक्याची घंटा आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ठरवायला पाहिजे की आपणही महाराष्ट्रातल्या तरुणांनी राजकारणापासून बाहेर न जाता राजकारणात उतरण्याची गरज आहे. कारण इतर राज्यातले लोक येऊन जर आपलं राजकारण करत असतील, ते कमवायला येतात, ते कमवण्याचं सोडून तर आपल्या राजकारणामध्ये ते घुसत असतील, मग आपल्या मराठी लोकांनी, मराठी तरुणांनी का राजकारणात उतरू नये असा प्रश्न अनेकांना पडला पाहिजे. जेणेकरून मराठी तरुण असतील त्यांना राजकारणात उतरण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. जे वयस्कर लोक आहेत, जे राजकारणातले जास्तीत जास्त काळ टिकलेले लोक आहेत, त्यांनी तरुणांना जास्तीत जास्त कसं राजकारणात उतरतील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या सर्व घडामोडीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.